एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
बापरे, चोरट्यांनी थेट एटीएम मशीनच पळवली. संग्रामपूर शहरात रात्री तीन वाजताची घटना, परिसरात खळबळ. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर येथे एक चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. चोरट्यांनी चक्क शहरातील दाट वस्तीत असलेल्या भारतीय स्टेट बँकेच्या एटीएम मशीनवरच डल्ला मारला आहे. चोरट्यांनी थेट एटीएम मशीनच चोरून नेल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. पळवून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये सतरा ते साडेसतरा लाख रुपयांची रक्कम असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या तामगाव पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध घेत आहेत. दरम्यान रात्री तीन वाजण्याच्या सुमारास दरोडेखोर एका चारचाकी वाहनाने येथे आले. एटीएम मशीनला त्या चारचाकी वाहनाला बांधून बाहेर ओढले व मशीन वाहनात भरून पळ काढला. पळवून नेलेल्या एटीएम मशीनमध्ये सतरा ते साडेसतरा लाख रुपयांची रक्कम असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेत विना नंबरच्या चारचाकी वाहनाचा वापर करण्यात आला असून अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्याचे आवाहन तामगाव पोलिसांसमोर उभे ठाकले आहे. तामगाव पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर ही घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तसेच यामुळे पोलिसांच्या रात्रीच्या गस्तीचा मुद्दाही ऐरणीवर आला आहे.
कोणतं?
गर्जना मराठी news.
हो. अच्छा, टी व्हीवर येईन मग.
हो हो.
आता दिवस घेऊन हा गाडीत दिसते. एक माणूस आहे गाडीत. हे दोघं.
हा उतरला. हम्म. हा, एक दोन. हा फोडला आता कॅमेरा बाहेर.